soyabean म्हटलं का काही लोकांना आवडतं, काही लोकांना आवडत नाही. म्हणूनच आज आपण बघणार आहोत मस्त अशी soyabean chunks ची चटणी. ही चटणी बनवण्यासाठी सगळ्यात आधी पॅनमध्ये एक अर्धा कप soyabean chunks घ्यायच्या आहेत. त्यामध्ये एक पाच लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, पाच ते सहा, आणि हे छान मस्त भाजून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. अशा पद्धतीने भाजून झाल्यानंतर हे एका बाउलमध्ये आपल्याला आधी काढून घ्यायचं आहे. परत सेम पॅनमध्ये एक अर्धा कप आपल्याला खोबरं घ्यायचं आहे सुकं. वन टेबलस्पून इथे बडीशेप घेतली आहे, वन टेबलस्पून खसखस घेतली आहे, वन टेबलस्पून इथे मी तीळ घेतले आहेत. हे छान मस्त भाजून घ्यायचं आहे खरपूस. आणि मग याच्यामध्ये एक वीस ते पंचवीस मी कढीपत्त्याची सुकलेली पानं घेतली आहेत, ती देखील छान मस्त भाजून घ्यायची आहेत. बघू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये soyabean chunks आणि हे सगळं सुकं खोबरं आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. मग यामध्ये घालायची आहे वन टेबलस्पून स्पायसी जी तिखट रेड चिली पावडर असते ती, एक टेबलस्पून लाल मिरची पावडर कश्मीरी, हिंग घालायचं आहे आणि मस्त हे बारीक वाटून घ्यायचं आहे. मग परत मीठ घालायचं यामध्ये आणि परत एकदा छान फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता आपली मस्त सोयाबीनची चटणी रेडी आहे. नक्की करून बघा, भाकरीबरोबर खूप भारी लागते. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.